नमस्कार, मी आशू आपल्या किचन क्वीनमध्ये आपल्या यूट्यूब परिवाराचं मनापासून स्वागत करते. आज आपण लहान मुलांपासून मोठ्या माणसांपर्यंत सगळ्यांना आवडेल असा कच्च्या कैरीपासून बनवलेला गोड चटपटीत असा 6 महिने टिकणारा पदार्थ बनवणार आहोत, ज्याचं नाव आहे मुरांबा. हा मुरांबा आपण ब्रेडसोबत खाऊ शकतो किंवा लहान मुलांना चपातीला लावून जर रोल बनवून दिला तरी देखील मुलं आवडीने खातात. तर हा प्रेमाचा मुरांबा कसा बनवायचा ते आपण पाहणार आहोत. तर जास्त वेळ न घालवता पटकन सुरुवात करूया. मुरांबा बनवण्यासाठी इथं आपण एक कैरी घेतलेली आहे. वजनी प्रमाणात पाव किलो आहे. तर ही स्वच्छ धुवून आपण ह्याची साल काढून घेणार आहोत, कारण कैरीची साल तुरट लागते, त्यामुळे साल काढून घेणं खूप गरजेचं आहे. तर अशा प्रकारे मी पूर्ण कैरीची साल काढून घेणार आहे. त्यानंतर आपण ही कैरी किसणीवरती खिसून घ्यायची आहे. कैरी किसताना शक्यतो किसणीचे होल मोठे असणारे बघून वापरा, म्हणजे कैरीचा जो किस पडेल तो छान लांबट असा एक साईजचा पडतो. जर तुमच्याकडे किसणी नसेल तर तुम्ही प्लस मोडवरती मिक्सरच्या भांड्यामध्ये जरी मिक्सरला फिरवून घेतला तरी चालेल. अशा प्रकारे कैरी किसून घ्यायची. त्यानंतर एका कढईमध्ये पाव चमचा तूप टाकायचं. फक्त स्वादासाठी आपण इथं पाव चमचा तुपाचा वापर केलेला आहे. तूप चांगलं वितळून घेतलं की त्याच्यामध्ये सगळा कैरीचा गर घालायचा. गॅसची फ्लेम मी मीडियम ठेवली आहे, जेणेकरून कढईला किस चिटकणार नाही. आणि आता ह्याला 1-2 मिनटं असंच परतून घ्यायचं. कैरीच्या किसमध्ये जो स्वतःचा पाण्याचा अंश असेल तो पूर्ण निघून जाईपर्यंत आपण ह्याला परतत राहायचं आहे. एकदा का हा कैरीचा गर थोडासा कोरडा कोरडा वाटायला लागला की आपण याच्यामध्ये आवडीनुसार साखर घालणार आहोत. इथं मी अर्धी वाटी साखर घातली आहे. तुम्हाला जर गोड जास्त आवडत असेल तर थोडंसं साखरेचं प्रमाण वाढवलात तरी देखील चालेल. साखर पूर्ण विरघळेपर्यंत आपण याला सतत हलवत राहायचं आणि 2च मिनिटामध्ये साखरेचा पाक तयार व्हायला लागतो आणि त्या पाकामध्येच कैरी व्यवस्थित शिजली जाते. कैरीमध्ये vitamin A, vitamin C, vitamin K असे बरेच पोषक घटक असतात. ते पचनसंस्था निरोगी ठेवण्याचं काम करतात. त्यामुळं सीझन वाईज आपल्या आहारामध्ये कच्ची कैरी सेवन करणं खूप गरजेचं आहे. म्हणजेच कैरीचे वेगवेगळे पदार्थ बनवून आपण ह्या सीझनमध्ये खाणं खूप गरजेचं आहे. तर म्हणूनच आज आपण मुरांबा कसा बनवायचा आणि तो 6 महिने कसा टिकवून खायचा हे देखील आपण पाहणार आहोत. तर आता साखर पूर्णपणे विरघळलेली आहे. ह्याला कडेने बुडबुडे सुटायला लागलेत. साखरेचा छान पाक तयार झालेला आहे आणि त्या पाकामध्येच कैरी देखील व्यवस्थित शिजलेली आहे. कैरी किसून घेतलेली असल्यामुळे ती पटकन शिजते. इथे मला फक्त 3 ते 4 मिनटं लागलेली आहेत आणि 3-4 मिनटामध्येच कैरी व्यवस्थित शिजली गेली आहे. तर आता याच्यामध्ये आपण स्वादासाठी वेलची पावडर घालूयात आणि पुन्हा एकदा हलवून घेऊयात. तुम्ही वेलची पावडरऐवजी एखादं तुम्हाला आवडत असलेल्या फ्लेवरचं इसेन्स वापरलात तरी देखील चालेल.
आता हा मुरांबा शिजला गेला आहे की नाही हे कसं ओळखायचं, तर ह्या सगळ्या मुरांब्याचा एकसारखा असा गोळा बनायला लागला आहे. जेव्हा आपण सुरुवातीला कढईमध्ये कैरीचा किस घातला तेव्हा तो असा सुटा सुटा दिसत होता, पण आता हा पाकामध्ये चांगला शिजल्यानंतर त्याचा एकसारखा गोळा तयार व्हायला लागला आहे. तर इथे बघू शकता कैरीचे छोटे छोटे काप देखील असे पूर्ण विरघळले गेलेत. याचा अर्थ कैरीचा मुरांबा आपला व्यवस्थित तयार झालेला आहे. कोणताही प्रिझर्वेटिव्ह पदार्थ न वापरता बनवलेला हा मुरांबा आपण गार झाल्यानंतर प्लॅस्टिक कंटेनरमध्ये भरून आरामात 6 महिने फ्रीजमध्ये टिकवून ठेवू शकतो. 6 महिने टिकतो खरा, पण इतका टेस्टी बनतो की तो 2 महिन्यामध्येच फस्त होतो. तर हा प्रेमाचा मुरंबा तुम्ही देखील नक्की ट्राय करा आणि कसा झालाय मला कमेंटमध्ये सांगा. पुन्हा भेटूया अशाच नवनवीन रेसिपींसोबत. तोपर्यंत मस्त खा आणि स्वस्त रहा आणि महत्त्वाचं म्हणजे आपल्या किचन क्वीनच्या recipes पाहत राहा. धन्यवाद.